सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. शेवगाव शहराचे रहिवासीवर शिराळ व मिरी येथील ग्रामविकास अधिकारी राजेंद्र संपतराव साखरे यांना जिल्हा परिषद ahmednagar यांच्या वतीने आदर्श ग्राम विकास अधिकारी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार सोहळा गुरुवारी दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी ahmednagar येथे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. राजेंद्र साखरे यांनी प्रशासनात राहून जनसामान्यांच्या हिताचे सत्कार्य करून विविध बदल शिराळ व मिरी येथे घडवून आणले. कार्य तत्परता व त्यांनी केलेल्या विविध विकास कामांचा गौरव म्हणून त्यांना हा सन्मान देण्यात आला. आदर्श ग्रामविकास अधिकारी पुरस्काराने सन्मानित केल्यानंतर तालुकाभरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. कुकडी कॅनॉल लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांच्या आग्रही मागणीबाबत गुरुवारी ahmednagar येथे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा ahmednagar जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासोबत पारनेर तालुक्यातील एकोणतीस पाणी वाटप संस्थांच्या प्रतिनिधींसह पाणी वापर संस्थांच्या फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीत कुकडी कॅनॉलच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांची आग्रही मागणी असलेल्या पाट पाण्याचे आवर्तन एक मार्च रोजी सोडण्याबाबत सकारात्मक चर्चा झाल्याचे बोलले जात आहे. पाणी आवर्तन सोडण्याचे उशीर झाल्यास अगोदरच अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे नुकसान झालेल्या या भागातील शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानाचे तोंड द्यावे लागले. अगोदरच अडचणीत असलेले शेतकरी वर्ग आवर्तन उशिरा सुटल्यास अधिकच अडचणीत येईल. ह्या वास्तवाची पालकमंत्री विखे यांनी जाणीव झाल्याने एक मार्च दोन हजार चोवीस पर्यंत कुकडी कॅनोला पाण्याचे आवर्तन सोडण्यासाठी आपण स्वतः प्रयत्नशील राहणार असून संबंधित भागातील शेतकऱ्यांनी निश्चित राहावे असा विश्वासही मंत्री विखे यांनी यावेळी व्यक्त केल्याचे कोरडे यांनी म्हटलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटबद्दल होणाऱ्या राजकीय आरोपांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोग देशभरात जनजागृती मोहीम राबवित आहे. या पार्श्वभूमीवर पारनेर तालुक्यातील तहसील कार्यालयात या ई व्ही एम जनजागृती सेंटरचे आयोजन करण्यात आले आहे. या जनजागृती कार्यक्रम दहा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सुरू झाला असून एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत या ई व्ही एम मशीनद्वारे मतदान प्रक्रिया आणि व्ही व्ही पॅटचा प्रत्यक्ष अनुभव या माध्यमातून दिला जाणार आहे. ही जनजागृती मोहीम लोकसभा आणि राज्य विधानसभेच्या प्रत्येक सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी आयोजित केली जाते. अनेक लोकांना ई व्ही एम बद्दल समज गैरसमज आहेत. त्यातील गैरसमज दूर करणे, नागरिकांना ई व्ही एम मशीनची ओळख करून देणे, या जनजागृती मोहिमेत नागरिकांना ई व्ही एमचे वैशिष्ट्य सांगणे, मतदानाच्या प्रक्रियेबद्दल माहिती देणे, त्या संदर्भात नागरिकांना प्रशिक्षण देणे, ई व्ही पॅटच्या पावत्यांची सत्यापना कशी करावी याची माहिती देणे, मतदारांचा आत्मविश्वास वाढवणे हे कार्यक्रमाचे उद्दिष्ट होते.
भारतीय निवडणूक आयोगातर्फे आपण पारनेर विधानसभा मतदारसंघासाठी इथे ई व्ही एम मशीन जनजागृती सेंटर चालू केलेलं आहे. सामान्य जनतेला येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टीने मशीनचं एक हँड्स ऑन होण्यासाठी आपण इथं हे हँड्स ऑन ट्रेनिंग ठेवलेलं आहे.
आणि हे मशीन इथं ई व्ही एम मशीन आहे, बी यू आहे, सी यू आहे. आणि या इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये बॅलेट दिल्यानंतर इथं जे बटन प्रेस करतात तर ज्या व्यक्तीला मतदान केलं आहे त्याची चिठ्ठी या व्ही व्ही पॅटमधून आपल्याला सात सेकंदात पडलेली दिसून येते. येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टीने आता हे नवीन व्ही व्ही पॅट मशीन जे इंट्रोड्यूस झालेलं आहे ते सर्व जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी हे सेंटर इथं चालू केलेलं आहे. तर पारनेर मतदारसंघातल्या सर्व मतदारांना मी आवाहन करते की त्यांनी या ठिकाणी भेट द्यावी आणि हे प्रशिक्षण घ्यावं.
महानंदचे अध्यक्ष राजेश परजणे यांच्यासह सर्व संचालकांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असून यांचे पत्र महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघाचे व्यवस्थापकीय संचालक यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले आहे, अशी माहिती महानंदा दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे यांनी दिली आहे. त्यामुळे महानंद एन डी डी बी कडे हस्तांतरित करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. याबाबत माहिती देताना राजेश परजणे यांनी सांगितलं की महानंद ही महाराष्ट्रातल्या सर्व सहकारी दूध संस्थांची शिखर संस्था मानली जाते. लायन्स व लिओ क्लब ऑफ कोपरगाव संचलित लायन्स चॅरिटेबल डेंटल क्लिनिकचे उद्घाटन लायन्स क्लबचे माजी प्रांतपाल रमेश शहा यांच्या हस्ते लायन्स पार्क येथे संपन्न झाले. या प्रसंगी व्यासपीठावर लायन्सचे माजी प्रांतपाल श्रीकांत सोनी, सुधीरजी डागा, संगमनेर येथील सुनीता पगडाल, कोपरगाव लायन्स क्लबचे अध्यक्ष सुमित भट्टड, अभिनंदन शिंगे, प्रसाद भास्कर, लिओ क्लबचे पृथ्वी शिंदे, धीरज कराचीवाला, जय बोरा तसेच डेंटल क्लिनिक समिती सदस्य तुलसीराम खुबानी, सत्यन मुंदडा, राम थोरे, डॉक्टर अभिजित आचार्य, राजेश ठोळे व प्रसिद्ध दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर अंकित कृष्णानी उपस्थित होते. या लायन्स डेंटल क्लिनिक मध्ये गोरगरिबांना अगदी नाममात्र दरात सेवा मिळणार आहे व या क्लिनिकमध्ये असणारी चेअर व सर्व यंत्रणा सामुग्री अत्याधुनिक असणार आहे, अशी माहिती श्री रमेश शहा यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेते एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. गोरेगाव येथील महानंदा दूध संस्थेची पन्नास एकर जमीन एका उद्योगपतीला दिल्याचे खासदार संजय राऊत यांचे वक्तव्य बेताल आहे. या प्रकरणी त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे. त्यांनी त्या जमिनीबाबतचा आरोप सिद्ध केल्यास राजकारणातून संन्यास घेईल, असे आवाहन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल केले. जिल्हाधिकारी कार्यालयातील टंचाई आढावा बैठकीनंतर विखे पाटील पत्रकारांशी बोलत होते. आमदार आशुतोष काळे यांचे कार्यकर्ता आणि सध्या त्यांच्याच कार्यालयातील कर्मचारी असलेल्या तरुणावर तोंड बांधून आलेल्या टोळक्याकडून विटा आणि रॉडने जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना कोपरगाव शहरातील गांधीनगर रोडवर गुरुवारी संध्याकाळी पावणे नऊ वाजेच्या सुमारास घडली असून या हल्ल्यात आशिष उर्फ अक्षय अग्रे नामक कर्मचारी जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणात सहा ते सात अनोळखी हल्लेखोरांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान घटनास्थळी मोठा जमाव जमला होता, मात्र शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वनाथ पावरा यांनी पोलीस उपनिरीक्षक भरत दाते यांनी आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन वेळीच घटनास्थळी पोहोचून जमाव पांगवली. याबाबत अधिक माहिती अशी की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे यांच्या कोपरगाव शहरातील कार्यालयातील कर्मचारी असलेला तरुण आशिष उर्फ अक्षय आगरे हा गुरुवारी संध्याकाळी पावणे नऊ वाजेच्या सुमारास आपल्या मोटरसायकलवरून त्याच्या घरी जात असताना गांधीनगर रोडवर शनी चौक कोपरगाव येथे तोंड बांधून उभे असलेले सहा ते सात अनोळखी व्यक्तींनी काही एक कारण न सांगता फिर्यादी आगरे याला लोखंडी रॉडने, विटांनी व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून दुखापत केली आहे. याबाबत आशिष मीनानाथ आगरे यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलिसांना सहा ते सात अनोळखी हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींचा शोध कोपरगाव शहर पोलीस घेत असून घटनेचा पुढील तपास प्रभारी पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे करत आहेत. सदर हल्ला हा राजकीय वादातून झाला असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. मात्र पोलीस तपासानंतर या हल्ल्याचे कारण स्पष्ट होणार आहे. पोलिसांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता सखोल तपास करून आरोपींना लवकरात लवकर ताब्यात घ्यावे, ही कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे.
काल संध्याकाळी मी एका फोटोशॉपच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमावरून घराकडे निघालो होतो. पावणे नऊच्या दरम्यान मी गांधीनगरचा टर्न क्रॉस केल्या गेल्या माझ्या अज्ञात व्यक्तींनी रॉड मारून रॉड मारला. त्या त्या प्रसंगात माझी गाडी स्लिप झाली, मी खाली पडलो. मी थोडा पळालो असता माझ्यावर दहा ते पंधरा मुलं होते. ते लाकडी लाकडी दांडके, तलवारी, विटा याच्याने डायरेक्ट हल्ला करायला लागले. तितक्यात मला जे बेशुद्ध पडलो पण उठलो तर एकाचा रॉड धरला, एका लोटलं साईडला आणि मी घाई घाई परदेशी म्हणून एक व्यक्ती तिथले त्यांच्या घरात पळालो आणि आतून कडी लावून घेतले. ते सर्वांनी एकदम पॅकिंग केली, त्याच्यामुळे मला आता कोण होते काय होते माहिती नाही.
महाविकास आघाडीने वंचित बहुजन आघाडीला अद्याप त्यांच्या सहभाग करून घेतले नाही. ते सहभागी कधी करून घेतात याची आम्ही वाट पाहत आहोत. आघाडीत जागा वाटप निश्चित झाल्यानंतर आमच्या जागांवर निर्णय होईल असे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी नगरमध्ये बोलताना म्हटलं आहे. राहुरी तालुक्यातील अपहरण झालेल्या तीन अल्पवयीन मुलींचा पुणे, सांगली व मुंबई येथे शोध लावण्यात पोलिसांना यश आलं आहे. या गुन्ह्यातील दोन मुख्य आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. आरोपींमध्ये अजय बाळू शिरोळे व सुनील सहदेव सूर्यवंशी यांचा समावेश आहे. पहिल्या घटनेत अल्पवयीन मुलीला राहुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून सहा नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये अज्ञात व्यक्तीने पळवून नेल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. हडपसर येथे आरोपीच्या ताब्यातून पीडितेची सुटका करण्यात आली आहे. आरोपीने तेथे भाडोत्री खोली घेऊन पीडितेला डांबून ठेवले होते. गुन्ह्याच्या तपासाला जाताना अचानक रस्त्यात वाहने बंद पडत असल्याने पोलिसांची पुरती फजिती व्हायची, ती कमी होऊन पोलीस दल आता अधिक गतिमान झाले आहे. पोलीस दलात एकशे नऊ नवी कोरी वाहने गुरुवारी दाखल झाली. त्यामुळे पोलीस गतिमान तर झालेच आहे, पण त्यांचा रुबाबही वाढला आहे. जिल्हा नियोजन समितीकडून प्रथमच पोलिसांना एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहने मिळाली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयात वाहनाचे लोकार्पण करण्यात आलं आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.